धाराशिव लोकसभा मतदारसंघातील महायुतीचा घोळ अजूनही संपलेला नाही. त्यामुळे दररोज सकाळ दुपारी नवनव्या इच्छुकांच्या नावाची चर्चा होते. त्यामुळे आता महायुतीच्या याच घोळावरून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार ओमराजे निंबाळकरांनी टीकास्त्र डागल्याचं बघायला मिळत आहे.
मटक्याच्या आकड्यांप्रमाणे उमेदवारांची चर्चा. धाराशिवच्या तिढ्यावर ओमराजेंचा हल्लाबोल. बेताल वक्तव्य करण्यात महाविकास आघाडीचे नेते तरबेज. प्रवीण दरेकरांचं ओमराजे निंबाळकरांना प्रत्युत्तर.
अनेक वेळा तो अशा प्रकारचं बेताल वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. आता मटका की काय हे जनता त्या ठिकाणी दाखवून देईल.
लोकसभा निवडणुकीत महायुतीच्या जागा वाटपाचा तिढा अजूनही सुटत नाहीये. ही जागा शिवसेना लढणार की भाजप यावर एकमत झालं नाहीये आणि त्यामुळे शिवसेना आणि भाजप अशा दोन्ही पक्षात सध्या इच्छुकांची गर्दी वाढल्याचं दिसतंय. कधी कुणाचं नाव चर्चेत येतं तर कधी कुणाचं. याच गोंधळावर ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार आणि विद्यमान खासदार ओमराजे निंबाळकरांनी महायुतीवर घणाघात केलाय.
रोज नवीन नाव येते ती. एक डझन झाली ती, आता दुसरं डझन चालू आहे. रोज नवीन नाव, सकाळून एकाचं नाव, दुपारून एकाचं नाव. आणि दादा फार त्रास दिलेत म्हणून रात्रीतून भाजपमध्ये गेली साहेब, रात्रीतून भाजपमध्ये गेली. आता तीच माणसं, त्यांच्याच कुटुंबातला एक सदस्य आता दिवसात अजितदादाच्या त्रास देणाऱ्या राष्ट्रवादीत जाऊन आता हिथं येऊन निवडणूक लढवू पाहत असल. अख्ख्या महायुतीला मला वाटतं आता सतरंजा उचलायचा कार्यक्रम जाहीरपणे त्या ठिकाणी केलेला आहे.
ओमराजेंनी थेटपणे भाजप आणि शिवसेनेला लक्ष्य केल्याचं दिसलं, पण इथे अजून उमेदवार न ठरल्यानं थेट राज्य पातळीवरच्या नेत्यांनी ओमराजेंना प्रत्युत्तर दिलं. महाविकास आघाडीचे नेते असे बेताल वक्तव्य करत असतात असं म्हणत दरेकरांनी ओमराजेंवर पलटवार केला.
ओमराजे निंबाळकर त्याच धाटणीतला आहे. अनेक वेळा तो अशा प्रकारचं बेताल वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. आता मटका की काय हे जनता त्या ठिकाणी दाखवून देईल. प्रचंड मताने तिथला उमेदवार आमचा महायुतीचा निवडून येईल आणि त्यावेळेला अशा प्रकारचे वक्तव्य करणं कसं चुकीचं आहे हे त्यांना समजून येईल.
राज्यातील महायुती असो किंवा मग महाविकास आघाडी, अजूनही कुणाकडून सर्व अठ्ठेचाळीस जागांवरचे उमेदवार जाहीर झालेले नाहीये. पण उमेदवार जाहीर नसले तरी प्रत्येक मतदारसंघातील राजकारण मात्र तापल्याचं दिसतंय. आता हे आरोप प्रत्यारोप महायुतीचा उमेदवार जाहीर झाल्यानंतर तरी थांबतात का, याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. Balaji Nirphal, news eighteen Lokmat, Dharashiv.